सुंदर गोष्ट. एकदा गावात एक आळशी माणूस राहत होता. तो कोणतेच काम करत नव्हता. तो नेहमी रिकामा बसायचा आणि विचार केला की काहीही न करता आपल्याला अन्न मिळायला पाहिजे. एक दिवस तो फिरत फिरत एका बागेत पोहोचला. तिथे आंब्याची झाडे होती. आंबा पाहून त्या माणसाच्या तोंडात पाणी आलं. आंबे खाण्यासाठी तो झाडावर चढला. थोड्या वेळाने बागेचा मालक तिथे आला. त्या माणसाने बागेचा मालक पाहताच तो तेथून पळाला. तो दूर पळाला आणि त्या खेड्यातून जंगलात गेला. तो दमला आणि एका झाडाखाली बसला. तेवढ्यात त्याची नजर कोल्ह्यावर गेली. त्याचा एक पाय तुटलेला होता. कोल्हा लंगडत चालत होता. हे पाहून त्या माणसाला वाटले की या कोल्ह्याची स्थिती अशी आहे तरीही कोणत्याही वन्य प्राण्याच्या शिकारमध्ये ते कसे टिकले? अद्याप याची शिकार कशी झाली नाही? विचारात तो झाडावर चढला आणि तिथे बसला आणि कोल्ह्याबरोबर पुढे काय होईल ते पाहू लागला. थोड्याच वेळात सिंहाची गर्जना ऐकू आली. त्याची गर्जना ऐकून सर्व प्राणी पळून गेले, परंतु कोल्हा या स्थितीत पळून जाऊ शकला नाही, म्हणून तो तिथेच उभा राहिला. सिंह कोल्ह्याजवळ जाऊ लागला. आळशी माणसाला वाटले की आता हा सिंह कोल्ह्याला मारून खाईल, पण असं काही घडलं नाही. कोल्हा सिंहाजवळ उभा राहिला. सिंहाजवळ मांसाचा तुकडा होता. तो कोल्ह्यासमोर सोडला. कोल्ह्याने तो तुकडा खाल्ला आणि सिंह तेथून निघून गेला. हे सर्व पाहिल्यावर त्या माणसाला वाटायला लागला की देव खरोखरच सर्वश्रेष्ठ आहे. देवाने जगातील प्रत्येक प्राण्यासाठी काही ना काही व्यवस्था केली आहे. ते पाहून ती व्यक्ती आपल्या घरी परतली. तो घरी परत आला आणि पलंगावर लोटला. त्याने दोन ते तीन दिवस वाट पाहिली. कदाचित कोल्ह्यांना ज्या मार्गाने त्याने पाठवले त्या प्रकारे देव त्याच्यासाठी अन्न आणेल, पण तसे झाले नाही. उपासमारीमुळे त्याची प्रकृती खालावू लागली. शेवटी तो घराबाहेर पडला आणि चालू लागला.
बाबा काही अंतरावर झाडाखाली बसले होते. तो त्यांच्याकडे गेला आणि त्याने जंगलाची कहाणी सांगितली. देव त्याला असे का करीत आहे? त्याने विचारले. त्यांच्याकडे प्राण्यासाठी अन्न आहे, पण माणसासाठी नाही, असे का? बाबाजींनी उत्तर दिले की तसे नाही, देवाजवळ सर्व व्यवस्था आहे, पण त्याला तुला सिंह नव्हे तर कोल्हा बनवायचा आहे. तात्पर्य, आपल्या सर्वांमध्ये क्षमता असीम संपत्ती आहे. फक्त आम्ही त्या क्षमता ओळखत नाही. आपण आपली स्वतःची क्षमता ओळखली पाहिजे. इतरांच्या मदतीची वाट पाहत वेळ घालवू नये. स्वतःला सक्षम बनवा आणि इतरांना मदत करा.